परळी बीड railway मार्गाचे काम सुरू आहे. परळी तालुक्यातील तपोवन खामगाव शिवारातील फाट्यावर उड्डाण पूल करण्यासाठी शेतकऱ्यांचा विरोध आहे. नियोजित उड्डाणपूल रद्द करण्यात यावा या मागणीसाठी शेतकरी एकजुटीने विरोध करीत आहेत. परळी तालुक्यातील शिरसाळा शिवारातील खामगाव तपोवन फाटा या ठिकाणी रेल्वेचा उड्डाणपूल होणार आहे. त्यासाठी जमीन मोजणीसाठी अधिकारी येणार आहेत. मात्र शेतकऱ्यांचा याला विरोध आहे. या ठिकाणी उड्डाणपुलाची आवश्यकता नसतानाही आमच्यावर जाणीवपूर्वक उड्डाणपूल लादला जातोय. आमच्या गावाला जाण्यासाठी बाजूला रेल्वेचा बोगदा केला आहे. त्या बोगद्यातून दोन गावातील लोकांना वाहन घेऊन जाता येईल असा पर्यायी मार्ग करून दिलेला आहे. मात्र जाणीवपूर्वक गुत्तेदाराला हाताशी धरून या ठिकाणी उड्डाणपूल करण्याचा घाट घातला जातोय. उड्डाणपूल झाल्यामुळे शेतकऱ्यांचा कुठलाही फायदा होणार नाही, परंतु अल्पभूधारक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. यामध्ये केवळ गुत्तेदाराचाच फायदा होणार आहे. त्यामुळे हा उड्डाणपूल तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी शेतकरी रस्त्यावर उतरून विरोध करत आहेत. उड्डाणपूल झाला तर आम्ही आत्मदहन करू असा इशारा देखील देण्यात आला आहे.
मार्ग, पर्यायी मार्ग असताना हट्ट धरणाऱ्यांचा असताना, पर्यायी मार्ग असताना, पर्यायी मार्ग असताना.
प्रथम तुमच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की ही जी मोजणीचं जे आज आम्हाला सांगितलं गेलेलं आहे, हे कुणालाही असं म्हणजे वैयक्तिक नोटीस दिलेली नाही. यांनी जे तलाठी किंवा महसूल विभाग आहे, या महसूल विभागानं आमच्या तपोवन आणि खामगाव या ग्रामपंचायतला ती डकवलेली आहे. त्याच्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याची कल्पना नाही. परंतु मी लोकप्रतिनिधी या नात्याने मी यांना सांगितलं की असं असं आपल्या ग्रामपंचायतला नोटीस डकवलेली आहे, त्या अनुषंगाने इथं हजर व्हा. पण प्रशासनामार्फत कुठलंही ह्यांना कुठलीही वैयक्तिक नोटीस दिलेली नाही. त्याकरता ह्या मोजणीचा आम्हाला कुठलीही पूर्वकल्पना नाही आहे.
कारण काय काय नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं हे सांगा.
हां, मूळ मुद्दा आमचा असा आहे की विरोध हा शब्द आमचा नाहीच आहे. रेल्वेला किंवा रेल्वेच्या उड्डाणपुलाला किंवा रेल्वेच्या कामाला कुठल्याही प्रकारचा विरोध आमच्याकडनं नाही. परंतु इथं जे उड्डाणपूल होत आहे त्या ठिकाणी अनावश्यक हा उड्डाणपूल होत आहे. या ठिकाणी त्याची पर्याय व्यवस्था जाण्यासाठी आहे. इथून 400 मीटरवर त्याचा म्हणजे अंडरपास आपल्याकडे उपलब्ध असताना सुद्धा नाहक खर्च railway प्रशासन का करत आहे, हा एक आमचा प्रश्न प्रशासनाला आहे. नुकसान आमच्या येथील जवळपास 15 ते 20 शेतकरी माझ्या गावचे, आता मी लोकप्रतिनिधी या नात्यानं सांगतो की माझ्या गावचे जवळपास 20 ते 25 शेतकरी आहेत, ते पूर्णपणे अल्पभूधारक आहेत. त्यांच्या बोरवेल्स, त्यांचे फळबागा, त्यांचे जे काही म्हणजे इथं म्हणजे लागवड आहे ती झालेली फळबागांची लागवड आहे ती पूर्णपणे आज नुकसान होत आहे. त्या नुकसानीमुळं या शेतकऱ्यांना कुठलाही याचा मावेजा किंवा अजून मोजणी झालेली नाही. हा आमचा विरोध आहे.
ज्ञानोबा कराड, मी तपोवन या गावचा रहिवासी आहे आणि ही जी आहे बाजूची ही माझी शेती आहे. मुळात मी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो की अहिल्यानगर परळी railway मार्ग हे आमचे दैवत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं स्वप्न होतं आणि त्यांचं स्वप्न म्हणजे आमचं स्वप्न आहे ना, त्याच्यामुळं या मार्गाला आमचा विरोध नाही हे मी तुमच्या माध्यमातून प्रथम प्रशासनाला सांगतो. तर आमचा विरोध कोणत्या गोष्टीला आहे तर इथं होणाऱ्या अनावश्यक ब्रिजला, इथं होणाऱ्या अनावश्यक उड्डाणपुलाला मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे जे तपोवन सुकळी जे रस्ता आहे, हे जे तुम्ही रस्ता म्हणालात, हे तपोवन सुकळीला जाणारा रस्ता हा मुळातला नाही आहे, पण 1980-90च्या दरम्यान जो पुढं गुणवारा प्रकल्प झालेला आहे, एक तळं झालेलं आहे वरी, त्या तळ्यावर जाण्यासाठी हा रस्ता झालेला आहे आणि ह्याचं भूसंपादन 1980च्या दरम्यान केलेलं आहे आणि आजपर्यंत आम्हाला ह्याचा एक रुपया मिळालेला नाही. आमचे दावे कोर्टामध्ये आजही प्रलंबित आहेत आणि त्याचेच पैसे मिळाले नसताना अजून भूसंपादन करायचं. ह्या परिसरामध्ये सर्व 1 एकर, 2 एकर, 3 एकरचे आजचे शेतकरी इथं आणि त्यातली जर जमीन गेली तर लोकांना जगायचं कशासाठी? आमचा पूर्ण उदरनिर्वाह हा ह्या शेतीवर अवलंबून आहे. त्यातून मी तुम्हाला सांगतो की जर ब्रिजची आवश्यकताच असती, जर पर्याय व्यवस्था नसती तर आम्ही कितीही रान गेलं असतं तरी आम्ही प्रशासनाला सहकार्यच केलं असतं आणि हे रेल्वेचं स्वप्न आमच्या मुंडे साहेबाचं पूर्ण करायला मदत केली असती. आज बी हे रेल्वेचे रोळ हे जे भूसंपादन झालेलं हे आमच्या शेतातलं आहे ना, फक्त आमचा विरोध ह्याला कशामुळे आहे की उड्डाणपुलाची गरज नाही. इथं 400 मीटरवर एक पूल आहे आणि ह्या 400 मीटरवरून इथं फक्त 400 मीटर अंतर वाढायले ना यायला, आणि तेवढ्यासाठी जर भारत हा कृषीप्रधान देश आहे म्हणतात, शेतकऱ्याचा देश आहे म्हणतात आणि शेतकऱ्यावर अन्याय करून जर तुम्हाला पुलं करायचे असले तर ह्याचा काहीच अर्थ नाही. त्याच्यामुळं मी तुमच्या माध्यमातून सांगतो, जर आम्हावर बळच जर हा पूल लादण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व शेतकरी सामूहिक आत्मदहन करणार आहेत कलेक्टर ऑफिस बीड इथं, हे तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.